सूत्र पंचाहत्तर. मय्यननंत महांभोधौ जगद्वीचिः स्वभावतः उदेतु वास्तमायातु न मे वृद्धिर्न च क्षतिः. असीम महासागररूपी माझ्यात स्वाभाविकपणे लाट निर्माण होवो किंवा न होवो अथवा निर्माण होऊन विलय पावो, माझ्यात त्यामुळे ना वाढ होते ना घट होते. नाथ सांगतात, अथांग समुद्रात अनेक तरंग लाटा तर कधी प्रचंड मोठ्या वादळी लाटा उसळतात, परंतु ती त्याचीच रूपं असल्यानं त्या निर्माण होऊन त्याच्यातच विलीन होतात. मात्र त्यामुळे प्रत्यक्ष समुद्राच्या पाण्यात वाढ होत नाही किंवा ते कमीही होत नाही. समुद्र आहे तिथेच आणि आहे तसाच असतो, त्यात बदल घडत नाही. ह्याचाच दाखला देऊन राजा जनक आपली आत्मस्थिती व्यक्त करत आहे. ज्ञानी जनांचा प्रतिनिधी असणारा जनक राजा त्यांच्या स्थितप्रज्ञतेचं वर्णन करताना म्हणतो, आम्ही निर्लिप्त झाल्यानं प्रत्येक व्यक्ती परिस्थितीबाबत साक्षीभाव बाळगतो. अनाठाई विचार, विकार आणि अहंकार यांच्या तरंग अथवा लाटांमुळे आमच्या चित्तरूपी महासागरात कोणत्याही भावनांचे तरंग निर्माण होत नाहीत. प्रसंगी ते निर्माण झाल्याचं भासलं तरी त्यामुळे अंतर्यामी चित्ताच्या शांतीवर, शक्तीवर, स्थैर्यावर कोणताच परिणाम होत नाही. पराभव, निराशा, अपयश, दुःख, अपमान अशा नकारात्मक घातक भावनांमुळे त्यांच्या चित्तावर कोणताही परिणाम होत नाही. ते संकुचित विचार करत नाहीत. तसंच विजय, अपेक्षापूर्ती, यश, सुख, संपन्नता, मान, सन्मान, समृद्धी अशा सकारात्मक तथाकथित सुखदायी घटनांचा सुद्धा चित्तावर परिणाम होत नाही. ते वृथा अभिमान आणि अहंकारानं फुलून येत नाही, फुशारून जात नाही. त्यांच्या चित्ताला कधीच भरती किंवा ओहोटी लागत नाही. त्यांच्या चित्तरूपी सागरात कधीही खळबळ माजत नाही. ते नेहमीच समचित्त, समदृष्ट असतात.
कोणत्याही लाभाचा अथवा हानीचा त्यांच्यावर कोणताच परिणाम होत नाही. कशाचाच अंतर्यामी स्वीकार नाही. त्यामुळे त्याग, लय, उत्सर्जन काहीच नाही. शांत मन आणि स्थिर बुद्धी हे त्यांचं महत्त्वाचं लक्षण ठरतं. ते हानी लाभाच्या पलीकडे गेलेले असतात. आधी म्हटल्याप्रमाणे राजा जनक स्वतःबरोबरच सर्वच ज्ञानी आत्मबोध झालेल्या व्यक्तींविषयी, त्यांच्या स्थिरचित्ताविषयी इथे आपला भाव व्यक्त करत आहे.